Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शिर्डी बस स्थानकावर ओळख झालेली राहता तालुक्यातील एकवीस वर्षाची विद्यार्थिनी सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये हरेगाव येथील यात्रेसाठी आली असता आरोपी दिनेश बाळासाहेब जाधव, राहणार हरेगाव, तालुका श्रीरामपूर याने तरुणीस गोड बोलून लग्न करील म्हणत व आता रात्र फार झाली म्हणत त्याचे घरी नेऊन तरुणीवर बळजबरी अत्याचार केलाय. यानंतर शिर्डी हॉटेलात नेऊन अत्याचार केला. अश्लील फोटो काढून व्हायरल करण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय. आरोपी दिनेश बाळासाहेब जाधव, राहणार हरेगाव, तालुका श्रीरामपूर व एकवीस वर्षीय विद्यार्थिनीची सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी शिर्डी बस स्थानक येथे ओळख झाली आहे. यानंतर त्यांचे व्हॉट्सॲप व फोनद्वारे संभाषण होत होते. पीडित तरुणीची इच्छा नसताना वारंवार शारीरिक संबंध केले, तर पीडितेची इच्छा नसताना तिचे अश्लील फोटो काढून पीडित महिलेच्या तिच्या इंस्टाग्राम I डीवर व्हायरल केलेत. या प्रकारानुसार पीडितेच्या तक्रारीवरून आरोपी दिनेश जाधव विरुद्ध श्रीरामपूर तालुका पोलिसात अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास डी वाय एस पी शिवपूजे व पोलीस निरीक्षक चौधरी हे पुढील तपास करत आहेत. या अत्याचाराच्या घटनांनी श्रीरामपूर शहरासह तालुक्यात खळबळ उडाली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Shrirampur.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.